नमस्कार भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमा, जी कार्तिक महिन्यात येणारी पवित्र पौर्णिमा आहे. ही रात्र अत्यंत शुभ मानली जाते. कार्तिक पौर्णिमेला भगवान त्रिपुरारी म्हणजे भगवान शंकर विशेष कृपा करतात. या दिवशी काय महत्त्व आहे? कार्तिक पौर्णिमा ही शास्त्रानुसार अत्यंत शुभ दिवशी येते. घरात देवपूजेचा विशेष महत्त्व असतो. भगवान शंकर भक्तांना सर्व संकटांपासून दूर ठेवतात. मुख्य दरवाजावर हा शब्द लिहिण्याचं महत्त्व. या दिवशी मुख्य दरवाजावर एक शब्द लिहिणे अत्यंत शुभ मानले जाते. हा शब्द आहे ओम त्रिपुरारी नमः. या शब्दाचे अर्थ संपूर्ण घर आणि कुटुंबावर भगवान त्रिपुरारीची कृपा राहो. लेखनाची पद्धत. एक, दरवाजाची स्वच्छता करा. दोन, स्वच्छ चॉक किंवा कुंकू वापरा. तीन, दरवाजाच्या वरच्या भागावर ओम त्रिपुरारी नमः असा शब्द लिहा. चार, लेखन करताना मन शुद्ध आणि भक्तिभावाने भरा. दोन, मोरपीस ठेवण्याचं महत्त्व. मोर भगवान शंकराचे प्रिय प्राणी आहेत. दोन मोरपीस घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवणे घरात सौभाग्य आणि समृद्धी वाढवते. मोरपीस स्वच्छ आणि चमकदार ठेवावेत. विधिक्रम. सकाळी उठून स्नान करा. स्वच्छ कपडे परिधान करा. मुख्य दरवाजावर शब्द लिहा. दोन मोरपीस ठेवून घराच्या प्रवेशद्वारावर द्या. देवपूजा करा. भगवान शंकर, पार्वती आणि तुळशीपूजन. दीप प्रज्वलित करा आणि प्रार्थना करा. प्रार्थनेत काय म्हणालं पाहिजे? पेक्षा जास्त, हे त्रिपुरारी देव, या कार्तिक पौर्णिमेला माझ्या घरात कृपा ठेवा. घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता राहो आणि सर्व संकटे दूर करा. लेखन करताना लक्षात ठेवा, मनातील वाद, राग किंवा द्वेष दूर ठेवा. लेखन करताना भक्तिभावाने शुद्ध मन ठेवा. शब्द स्वच्छ आणि स्पष्ट लिहा. मोरपीस ठेवताना मोरपीस स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी ठेवा. घरात प्रवेश करताना मोरपीस दिसतील अशा ठिकाणी ठेवा. मोर घरात सौभाग्य आणतात, त्यामुळे त्यांचे स्थान महत्त्वाचे आहे. या दिवशी करायचे विशेष कार्य. घरातील गरजूंना अन्नदान करा. तुळशीच्या कुंडीत दीप लावा. संध्याकाळी घरात भक्तिभावाने ध्यान करा. मंत्र जप करा, ओम त्रिपुरारी नमः. या विधीचे लाभ. घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकते. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. भगवान त्रिपुरारीची कृपा कायम राहते. कुटुंबातील प्रेम, सौहार्द आणि एकता वाढते. दीप प्रज्वलित करण्याचा महत्त्व. तुळशीच्या कुंडीत किंवा घराच्या देवघरात दीप लावा. दीप लावताना मनात प्रार्थना करा. पेक्षा जास्त, त्रिपुरारी देव, हे प्रकाश आमच्या जीवनात सौभाग्य घेऊन येवो.
पेक्षा जास्त. हे त्रिपुरारी देव, या कार्तिक पौर्णिमेला माझ्या घरात, मनात आणि कुटुंबात कृपा ठेवा. सर्व अंधकार दूर करा आणि जीवन प्रकाशमय करा. अशा पद्धतीने करा. मुख्य दरवाजावर शब्द लिहा. दोन मोरपीस ठेवा. देवपूजा आणि दीप प्रज्वलन करा. मन शुद्ध ठेवा. भक्तिभावाने प्रार्थना करा. लाभ काय मिळतो? घरात धनलक्ष्मी आणि सुख समृद्धी टिकते. पती पत्नीमधील सौहार्द वाढते. घरातील नकारात्मकता दूर होते. आरोग्य उत्तम राहते. भगवान त्रिपुरारीची कृपा कायम राहते. मित्रांनो, लक्षात ठेवा, मुख्य दरवाजावर ओम त्रिपुरारी नमः लिहा. दोन मोरपीस ठेवा. देवपूजा, दीप आणि भक्तिभाव राखा. हे सर्व करून तुम्ही घरात सुख, समृद्धी आणि देवकृपा आणू शकता. जय त्रिपुरारी, जय कार्तिक पौर्णिमा.